तर वर्ध्याच्या तळेगाव येथे एका तरुणानं पारंपरिक शेतीला फाटा देत आपल्या शेतात आंबा लागवडीचा एक मोठा प्रयोग केला आहे. या आंब्याच्या पिकापासून या तरुण शेतकऱ्यानं लाखोंची उलाढाल केली आहे. अतुल कुरवाडे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यानं नेमकं काय विशेष केलंय बघूया.
परंपरागत शेतीला फाटा देत एका युवा शेतकऱ्याने, उच्च शिक्षित युवा शेतकऱ्याने आपल्या शेतीमध्ये आंबा पिकाची फळ बाग लागवड केली आणि यापासून विक्रमी उत्पादन घेतलं आहे. आपल्यासोबत आहेत अतुल कुरवाडे, आपण जाणून घेऊया. दादा, मला सांगा, ही आंब्याची जी बाग आहे, खूप प्रसन्न असं वाटतंय, खूप मोठ्या प्रमाणात आंबे आहे. कशा प्रकारे याचं नियोजन तुम्ही केलं, कुठून रोपे आली होती, या सर्व प्रश्नाचे उत्तर हवीत आम्हाला.
माझं नाव अतुल कुरवाडे आहे. मी हे बाग तेलंगणामधून, म्हणजे प्लांट आहे तेलंगणामधून आणले होते, राजमुंद्रीमधून, आणि मोठेच आणले होते, एक चार फूट डेव्हलप झालेले आणले होते. आणि हे आपण इथं एकच माझी पारंपरिक शेती आहे, पण पूर्ण पानबसण असल्या कारणानं म्हणजे पूर्ण पाणी असते, चार महिने पाणीच पाणी असते या जमिनीत, म्हणून इथं कोणतेही पीक होत नाही, सगळं पीक आपल्याला गाळावर घ्यावं लागते. त्याच्यामुळं मग आपण क बाबा सण आंबा लावायचा म्हणून आपण आंब्याची निवड केली. मग आंबा लावला, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, माझे झाडं पण छान झाले आणि इथं दरवर्षी आपल्याला मला सात ते आठ लाख रुपयाचं उत्पन्न होते आणि लोकांना खूप चांगला आपण शेती म्हणजे आता आपण याला कसं प- झाडावरच पकू देतो या पद्धतीने, तर अं, म्हणजे आपला पूर्ण नैसर्गिक असल्या कारणानं आणि झाडावरच आंबा पिकतो, त्यामुळं लोकांना पण असा म्हणजे काही कार्पेटचा वगैरे न खाता डायरेक्ट झाडावर पिकलेला आंबा मिळत मिळत असल्या कारणामुळं चांगला खूप चांगला प्रतिसाद आहे मला. माझी पूर्ण बाग आपला रोडवरून आपण स्टॉल लावून जो काढतो तर त्यातून आपलं सगळे उत्पन्न निघून जातं.
नक्कीच आपल्या या फ- आंब्याच्या फळबागेमध्ये किती प्रकारच्या प्रजाती आहेत आंब्याच्या आणि कोणकोणत्या आहेत?
माझ्याकडे पाच सहा प्रकारचे आहे, म्हणजे लालबाग आहे, बैगनफल्ली आहे, हैदराबादी हापूस आहे, केशर आहे, मल्लिका आहे, अशा विविध प्रकारच्या अं, प्रजाती आहे.
नक्कीच तुम्ही आता हे थेट शेती ते ग्राहकाचा असा संकल्पना सुरू केली आहे आणि त्याचा तुम्हाला चांगला प्रतिसादही मिळतोय. एकंदरीत कशी ही कल्पना तुमच्या डोक्यामध्ये आली आणि किती रुपयाचा माल रोजचा सेल होतो तुमचा थेट शेतामधून?
माझा थेट अं, शेतामधून पन्नास ते साठ हजार रुपयाचा माल रोज अं, हे होते, सेल होते माझा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत भरपूर लोक म्हणजे दुरून दुरून लोक येतात माझ्या माझ्याकडे. कारण आपण नैसर्गिक आंबा खायला भेटते बा, कोणत्याही प्रकारचा नाही फवारा नाही किंवा कोणता कार्पेटचा माल नाही, त्यामुळं दुरून दुरून लोक आपल्या इथे येतात आणि ते टेस्ट पण त्यांना मिळतं, तर ते एकदम आनंद होऊन जातात आणि परत परत ते लोक आपल्याकडे अं, पलटून येतात.
नक्कीच आपण जर बघितलं तर आंब्याचा रस म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी हे सुटणारच आणि त्या- त्याच्यातही थेट शेतीत आणि तेही झाडाला पिकलेल्या आंब्याचा रस जर तुम्हाला खायचा असेल तर तुम्हाला नक्कीच वर्धा जिल्ह्यातील तळेगाव या ठिकाणी यावं लागेल. या ठिकाणी अतुल कुरवाडे यांनी अतिशय उत्तमरित्या.